घालवल्या जातात त्या राणे परिवाराच्या मुखियाला अर्थात राणे साहेबांना शेवटी धडपड करून त्या रत्नागिरी आणि तिकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली, अर्थात दिली. काय लोक किती वैतागले असतील त्या कोकणातले राणे साहेबांच्या त्यांच्या ते दोन मुलं कसली भाषा वापरतात, कसली टीका करतात, काय आचपेच नाही, कुठल्याही भाषेत घाणेरडी चर्चा करतात. आता अशा उमेदवाराला कोकणातल्या लोकांची इच्छा तरी असेल का मतदान करायची, असं माझ्या मनात पडलेला प्रश्न आहे. मी राणे साहेबांबद्दल टीका करत नाही, मी राणे साहेबांचा प्रचंड मोठा आदर करतो, का ते राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. पण ज्या ठाकरे कुटुंबाने, बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे साहेब असतील, या लोकांसोबत पहिल्यापासून काम करून पक्षातून त्या ठिकाणी बाहेर पडून उपकार ठाकरेंचे विसरून अत्यंत खालच्या भाषेत राणे साहेब टीका करतात ठाकरेंवर, जसं काय महाराष्ट्र अख्खा सातबाराच यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या नावावर केलाय. बर, वडील बोलतात ते बोलतात, लेक सुद्धा त्याच भाषेत बोलतो नितेश राणे. आता मला सांगा, अशी भाषा वापरणाऱ्या कोकणातल्या लोकांना, कोकणी माणसालाच कोकणी माणसाकडून जी काही भाषा ऐकायला मिळते का हो, तशी इतक्या म्हणजे वाईट ऐकून अशाच परत माणसाला मतदान करतील का हो कोकणातली लोक? म्हणजे मला हा प्रश्न पडलाय, माझ्या मनातली ती कुणकुण आहे. ते निवडून येतील न येतील का तिथं परत विनायक राऊतच जे विद्यमान खासदार ते निवडून येतील. विनायक राऊत साहेबांच्या विरोधात नारायण राणे आहेत. विनायक राऊत हे विद्यमान तिथले आत्ता खासदार आहेत आणि विनायक राऊत यांचा साधा सरळ लोकांमध्ये मिसळणारा स्वभाव, ठाकरेंचे राजकीय त्यांच्यावर असलेले संस्कार किंवा तो पगडा आणि राणे साहेबांची भाषा आणि राणे साहेबांवर भाजपच्या संघाच्या म्हणजे त्या सगळ्या लोकांचे असलेले त्या सध्याची काय म्हणू आपण त्याला सावली पडली. म्हणजे जसं दीपक सर, जय महाराष्ट्र जय जिजाऊ, एकंदरीत जर विचार केला आणि मला ठाम विश्वास आहे कोकणातल्या खास करून लोकांवर, कोकणातली बऱ्यापैकी लोक जितकी प्रेमळ आहेत तितकी ती समजूतदार सुद्धा आहेत. त्यांना अत्यंत वाईट राजकारण किंवा वाईट बोलणं किंवा विकृती ही कोकणी माणसांना अजिबात पटत नाही. आता हे कसे काय कोकणात जन्माला आले ते काही सांगता येत नाही. पण राणे साहेब ज्यांच्या विरोधात उभे आहेत, जे विद्यमान खासदार आहेत विनायक राऊत साहेब, जमिनीवर असणारा माणूस आहे, ताकदीचा माणूस आहे. ते शिवसेनेचे आहेत, उद्धव ठाकरेचे आहेत किंवा निष्ठावंत म्हणून त्यांनी त्यांचं इमानदारी प्रूव्ह केलेली आहे. ते इकडं तिकडं पक्ष उड्या मारत गेलेले नाही आणि संकटाच्या काळात उद्धव ठाकरे साहेबांसोबत आहेत. आणि कोकणामध्ये खास करून वैभव नाईक मगाशी सांगत होते, वैभव नाईक आणि आम्ही आता फेसबुकला एकमेकाचे मित्र झालोय. माझ्या फेसबुक पेजला विनायक राऊत साहेबांनी त्यांनी स्वतः फॉलो केलंय, हे माझ्यासाठी तो सन्मान आहे. माझ्या Santosh Shinde Sambhaji Brigade Maharashtra या फेसबुक पेजला. मागाशी मी वैभव नाईक साहेबांचं म्हणजे काल किंवा आज सकाळी कधी बोललेलं ऐकलं, ते म्हणले कुणालाही उमेदवारी देऊ द्या, किती पण आपटू द्या, कुणीही काही करू द्या, येणार तर राऊत साहेबच म्हणे. आणि आता सुद्धा प्रशांत ठाकरे साहेब म्हणतायत की राऊत साहेबच येणार. मी म्हणतो राऊत साहेब नुसते निवडून येऊन उपयोग नाही, इतक्या मतांनी निवडून आले पाहिजे की राणे साहेब आणि त्यांचा मुलगा आजपर्यंत जे काय जेवढे काही चुकीचे वाईट टीकात्मक घाणेरडे शब्द वापरलेत तेवढंच मतदान त्यांना पडलं पाहिजे. डिपॉझिटवर मोदी साहेबांनी संशोधन केलं पाहिजे. आता ते लोक कुणाला मतदान करतील, लोक काय चमत्कार करतील, हा संशोधनाचा विषय. फक्त जसं काल राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी बारापूर म्हणजे बारामती इंदापूरच्या सभेमध्ये सांगितलं होतं, कचा कचा मला मतदान करा नाही तर तुमच्या ग्रामपंचायतीला निधी देणार नाही. तसंच नितेश राणेंनी पण त्या दिवशी कोकणामध्येच एका म्हणजे ह्यांना तर तिकीट द्यायचं होतं, त्याच्या अगोदरच त्यांनी धमकीच दिली होती ग्रामपंचायतीच्या सरपंचाला आणि गावकऱ्यांना, जर नाही मतदान केलं तर मग तुम्हाला निधी मिळणार नाही. म्हणजे डायरेक्ट ही हुकुमशाही आहे याच्यात नो डाऊट, पण ही का सहन केली जाते? त्यांच्या निधीवरच त्या लोकांचे त्या ठिकाणी गावचा विकास होणार आहे, तालुक्याचा, जिल्ह्याचा, किंवा त्यांची घरं चालणार आहेत, अन्यथा चालणारच नाही, असं काही आहे का? परंतु हे सगळं सोयीनं ठरवून आणि टीकात्मक दुकान चालू आहे. आणि हे बाबा इतकं त्या शिवसेनेवर, विनायक राऊतवर किंवा शिवसैनिकांवर किंवा बाळासाहेब ठाकरेंपासून लोक शिवसेनेवर एवढं प्रेम का करत असतील? आणि हीच योग्य वेळ आहे तुम्हाला तुमची आता मतातून जो काही राग असेल, जे काही व्यक्त करायचं असेल ते तुम्हाला व्यक्त करण्याची. आता जर नाही तुम्ही काय केलं तर नंतर काय बोलायचं नाही, नंतर तुम्ही काय करू शकणार नाही आणि करण्याची हिंमत सुद्धा नसणार आहे.
त्याच पद्धतीनं माझी फक्त एवढीच विनंती आहे कोकणातल्या लोकांसाठी, कोकणातल्या लोकांबद्दल माझ्या मनात प्रचंड आत्मीयता आहे म्हणून मी बोललं पाहिजे. फक्त मतदान ज्या कधी असेल, ज्या दिवशी असेल त्या दिवशी फक्त एकच करा, मी नेहमी सांगतोय, मतदानाला जाताना 5 मिनिटं विचार करा, कुणाला मतदान करायचं ते करा. लाखोंच्या म्हणजे 100% मतदान करा, पण अशा माणसाला करा जो तुम्हाला तुमच्या अडीअडचणीला पडेल, तुम्हाला धमकावणार नाही, घाबरवणार नाही, रोज उठून टीका करणार नाही, तोंडाचे बडबड त्या ठिकाणी करणार नाही, वाफा घालवणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तो राज्याच्या देशाच्या हिताचा असेल, सगळ्या जाती धर्माला जोडून असेल, तो कधीही कुणाचा द्वेष मत्सर कुणाविषयी ममत्व बाळगणार नसेल. आणि सगळ्यात महत्वाचं, कुठल्याही जाती धर्माचा असला तरी त्याच्या हातावर खांद्यावर हात टाकून देश जोडणाऱ्या लोकांच्या सोबत असला पाहिजे. वारंवार स्वतःच्या स्वार्थासाठी वेगळ्या वेगळ्या पक्षात, वेगळ्या वेगळ्या टोळीमध्ये, वेगळ्या वेगळ्या गटामध्ये विभागलेला नसला पाहिजे. तर निष्ठावंत म्हणून जो प्रामाणिकपणे आपल्या नेत्याला सर्वोच्च नेता मानणारा आणि त्या विचाराने काम करणाऱ्या माणसाच्या, व्यक्तीच्या आणि त्या एकंदरीत सगळ्या गोष्टीच्या पाठीशी राहणाराच नेता निवडून द्यावा, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण जर तुम्ही हे नाही केलं, वेळ निघून गेल्यानंतर काहीही उपयोग नाही. वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही या व्यवस्थेचा सत्यानाश याच्यासाठी की लोकशाहीचं पवित्र उत्सव आत्ताच आहे. तुम्हाला नेत्याला किंवा पुढाऱ्यांना, पक्षाला, पदाधिकाऱ्यांना, आमदार खासदारांना कुणालाही धडा शिकवायचा असेल तर मतदानातून तो शिकवावा आणि चांगल्या माणसाला निवडून द्यावं जो तुमच्या हक्काचा आहे. एवढीच अपेक्षा आहे. बाकी तुम्ही ठरवा काय करायचं. धन्यवाद. सगळ्यांना शुभेच्छा.